कायमच ई-पॉस मशीनचे सर्व्हर डाऊन, सुधागडातील रेशन दुकानदार संतापले. तहसील कार्यालयावर धडक देत ई-पॉस मशीन केल्या जमा. रेशन दुकानवर ग्राहकांमध्ये दुकानदारात उडत आहेत खटके. स्वस्त धान्य दुकानामार्फत होणाऱ्या रेशन धान्य वितरण व्यवस्थेत पारदर्शकता यावी या हेतूनं राज्यभरात ई-पॉस या बायोमेट्रिक प्रणालीचा वापर सुरू झालाय. परंतु ई-पॉस मशीनचे सर्व्हर वारंवार डाऊन होत आहे. तसेच स्लो नेटवर्कमुळे लिंक फेल होऊन रेशन वितरणात अडचणी येत आहेत. परिणामी लाभार्थ्यांसह स्वस्त धान्य दुकानदारही त्रस्त झाले असून संतापलेल्या सुधागड तालुक्यातील सर्वच रेशन दुकानदारांना अखेर सुधागड तालुका स्वस्त धान्य दुकान संघटनेचे अध्यक्ष अनुपम कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली गुरुवार दिनांक सत्तावीस रोजी दुपारी पाली तहसील कार्यालयावर धडक देत तहसीलदार उत्तम कुंभार यांची भेट घेऊन झाल्यानंतर दुकानदारांनी आपला मोर्चा पुरवठा शाखेकडे वळवत येथील पुरवठा निरीक्षक, पुरवठा निरीक्षण अधिकारी यांना घेराव घालत त्यांच्याकडे ई-पॉस मशीन जमा केले असून ज्यावेळेस सर्व्हरची अडचण दूर होईल त्यावेळेस आम्ही मशीन घेऊन जाणार असं दुकानदारांनी सांगितलंय. यावेळी अध्यक्ष अनुपम कुलकर्णी यांनी सांगितलंय की ई-पॉस मशीनमध्ये धान्य घेण्यासाठी ग्राहक अंगठा लावत असताना सर्व्हर प्रॉब्लेममुळे प्रत्येकाला पंधरा ते वीस मिनिटं तर कधी अर्धा तास देखील लागत आहे. त्यामुळे दिवसभरात वीस ते तीस लोकांना धान्य दिलं जातं. याचा परिणाम रेशन दुकानांवर रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळतंय आणि नागरिकांना वेळ लागत असल्यामुळे नागरिक देखील रेशन दुकानदारावर चिडचिड करत आहेत. त्यामुळे प्रशासनानं यावर नक्कीच तातडीनं तोडगा काढावा, अन्यथा तालुक्यातील कार्डधारकांना पाली तहसील कार्यालयावर लवकरात लवकर मोर्चा काढण्याचा इशारा कुलकर्णी यांनी दिलाय. याप्रसंगी रेशन दुकानदार पाटील, शशी शेटे, अतुल मुजुमदार, अरविंद फणसे. ई-पॉस मशीन जमा केल्यामुळे जे सर्वसामान्य कार्डधारक अन्नधान्यापासून वंचित राहतील याला प्रशासन जबाबदार असेल. ई केवायसी न केलेले तालुक्यातील एक हजार चारशे सदतीस कार्डधारक रद्द करण्यात असून जसजशी त्यांची ई केवायसी होईल तसं त्यांचं धान्य पूर्ववत करण्यात येईल अशी माहिती तालुका पुरवठा निरीक्षण अधिकारी सुखदेव वाढणकर यांनी दिली आहे. ई केवायसी करण्याची जबाबदारी रेशन दुकानदारांची नसतानाही प्रशासन दुकानदारावर प्रेशर टाकत असून प्रशासनानं त्यांना नोटिसा काढल्यानं यावेळी दुकानदारानं प्रशासनाच्या विरोधात रोष व्यक्त केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.